नमस्ते मुलांनो, मागील व्हिडिओत आपण मूळ संख्या व संयुक्त संख्या यावर आधारित क्लुप्त्या पाहिल्या. आजच्या या व्हिडिओत आपण जोडमूळ संख्या व सहमूळ संख्या म्हणजे काय वर त्यावर आधारित उदाहरणे क्लुप्त्यांचा वापर करून झटपट कशी सोडवावीत हे पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया जोडमूळ संख्या व सहमूळ संख्या म्हणजे नेमकं काय. जोडमूळ संख्या, ज्या दोन संख्यांमध्ये दोनचा फरक असतो त्या संख्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतात किंवा दोन मूळ संख्यांच्या दरम्यान एक संयुक्त संख्या असते. जोडमूळ संख्या ओळखताना दोन गोष्टी लक्षात ठेवा. एक, कोणत्याही दोन क्रमवार संख्या सहमूळ असतात, जसे आठ नऊ, पंधरा सोळा, पन्नास एक्कावन्न. आणि दुसरी, कोणत्याही दोन मूळ संख्या या सहमूळ असतात, उदाहरणार्थ सात तेरा, एकोणीस सदतीस, सतरा एकाहत्तर. मागील व्हिडिओत आपण मूळ संख्या जाणून घेतल्या आहेतच. एक ते शंभर संख्यामध्ये जोडमूळ संख्यांच्या फक्त आठ जोड्या आहेत, त्या पुढीलप्रमाणे तीन पाच, पाच सात, अकरा तेरा, सतरा एकोणीस, एकोणतीस एकतीस, एक्केचाळीस त्रेचाळीस, एकोणसाठ एकसष्ट, एकाहत्तर त्र्याहत्तर. या आठ जोड्या लक्षात ठेवल्या की यावर आधारित प्रश्नांची उत्तरे झटपट देता येतील. वरील जोड्यांपैकी तर आपल्याला प्रश्न पडतो की एक आणि तीनमध्येही दोनचा फरक आहे, मग एक आणि तीनची जोडी का नाही? तर या ठिकाणी हे लक्षात घ्या, एक ही संख्या नैसर्गिक संख्या आहे, ती मूळही नाही आणि संयुक्तही नाही. त्यानंतर दोन ही संख्या समसंख्या तर आहेच, शिवाय ती मूळ संख्या आहे. तीन आणि पाच मध्ये दोनचा फरक आहे. त्याचबरोबर हेही लक्षात ठेवा, जोडमूळ संख्या ह्या विषम संख्यांशिवाय त्यांच्यामध्ये एक संयुक्त संख्या असते. जाणून घेऊया सहमूळ संख्या म्हणजे काय. सह म्हणजे सोबत. सहमूळ संख्या कशा ओळखाव्यात? तर या ठिकाणी दोन गोष्टी लक्षात ठेवा. एक, दोन संख्या एकमेकांना मूळ आहेत का हे पहा. ज्या दोन संख्यांना फक्त एक हा एकच सामायिक विभाजक आहे की नाही हेही पहा. म्हणजेच दिलेल्या संख्येत एक हा एकच सामायिक विभाजक असणाऱ्या संख्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. लक्षात ठेवा, प्रत्येक संख्येचा एक हा सामायिक अवयव असतोच असतो. काही उदाहरणांच्या मदतीने आपण जोडमूळ संख्या आणि सहमूळ संख्या समजून घेऊया. वर दिलेल्या संख्यांच्या जोड्यांपैकी किती जोड्या सहमूळ संख्यांच्या जोड्या नाहीत? नऊ बारा, अकरा पंचावन्न, पंधरा बावीस, पंच्याऐंशी एक्कावन्न. वरील सर्व जोड्यांचे सामायिक अवयव पहा. नऊ बाराचे आहेत एक तीन, अकरा पंचावन्नचे आहेत एक अकरा, पंधरा बावीसचा आहे एक आणि पंच्याऐंशी एक्कावन्नचा आहे एक आणि सतरा. म्हणजेच काय तर पंधरा आणि बावीस संख्येचा हा एक हा एकमेव विभाजक आहे. बाकी सर्व जोड्यांचे सामायिक अवयव हे एकपेक्षा जास्त आहेत, म्हणजे तीनही जोड्या ह्या सहमूळ नाहीत. प्रश्न दुसरा, एक ते शंभर या संख्येतील सर्वात मोठी जोडमूळ संख्येच्या जोडीतील संख्यांची बेरीज किती? जोडमूळ संख्यांच्या आठ जोड्या आहेत. तीन पाच, पाच सात, अकरा तेरा, सतरा एकोणीस, एकोणतीस एकतीस, एक्केचाळीस त्रेचाळीस, एकोणसाठ एकसष्ट, एकाहत्तर त्र्याहत्तर. या सर्व आठ जोड्यांपैकी एकाहत्तर त्र्याहत्तर ही सर्वात मोठी जोडमूळ संख्या आहे. या दोन्हींची बेरीज येते एकशे चव्वेचाळीस, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन एकशे चव्वेचाळीस हे उत्तर अचूक आहे. खालीलपैकी जोडमूळ संख्यांची जोडी कोणती नाही? जर आठ जोड्या पाठ असतील तर पटकन लक्षात येते की पंधरा सतरा ही जोडी जोडमूळ संख्यांची जोडी नाही. खालीलपैकी कोणती जोडी सहमूळही आहे आणि जोडमूळही आहे? सर्वात प्रथम जोडमूळ संख्यांच्या आठ जोड्यांपैकी येथे कोणती जोडी आहे हे जाणून घेऊयात. तर एकोणसाठ एकसष्ट ही जोडमूळ संख्यांची जोडी जोडी आहे आणि यांच्यामध्ये दोनचा फरकही आहे. तर सत्तेचाळीस आणि त्रेपन्न ही जोडी मूळ संख्या आणि सहमूळ संख्या तर आहे, परंतु ती जोडमूळ नाही आणि यांच्यामध्ये दोनचा फरकही नाही. त्याचप्रमाणे सदतीस आणि अडतीस ही क्रमवार संख्यांची जोडी आहे. तर एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव ही जोडी मूळ संख्यांची आणि सहमूळ संख्यांची जोडी आहे. शिवाय यांच्यामध्ये दोनचा फरकही नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन एकोणसाठ एकसष्ट ही जोडी सहमूळही आहे आणि जोडमूळही आहे. जोडमूळ संख्या आणि सहमूळ संख्या ओळखणे आहे की नाही सोपे? नवनवीन क्लुप्त्या जाणून घेण्यासाठी आणि झटपट उत्तरे मिळवण्यासाठी आपण माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Smart education. Thank you.